नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपले Sai Mahiti Corner या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण ई के वाय सी बद्दल एक महत्त्वाची बातमी आली आहे. लाडकी बहीण ई के वाय सीची जी काही शेवटची तारीख आहे ती आता जाहीर करण्यात आली आहे. आदितीताई तटकरे मॅडम यांनी ही माहिती ट्विट करून दिलेली आहे. तर नेमकी त्यांनी तारीख काय आहे, काय त्यांनी ट्विट करून पाठवले आहे हे पाहूया. तर लाडक्या बहिणींनो, इथे पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळण्यासाठी ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या प्रक्रियेत अधिक सुसूत्रता आणण्याबाबत आज मंत्रालयात बैठक घेतली. दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर ई के वाय सी सुविधा उपलब्ध आहे. यासाठी दोन महिन्यांचा कालावधी देण्यात आला असून आतापर्यंत बहुतांश लाडक्या बहिणींनी ही प्रक्रिया पूर्ण केली आहे. उर्वरित लाभार्थी भगिनींनी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी असे मी सर्वांना आवाहन करते, असं आदितीताई तटकरे मॅडम यांनी सांगितलं आहे. तर अशा पद्धतीने अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हालाही ई के वाय सी करायची आहे. ई के वाय सी तुम्ही तुमच्या मोबाईलमधून सुद्धा करू शकता किंवा शेजारील जे काही computer centre, C S C centre आहे किंवा आपले आपले सरकार सेवा केंद्र आहे तेथे जाऊन देखील तुम्ही ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करू शकता. तसेच तुम्ही जर यापूर्वीच ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली असेल तर ती पूर्ण आहे की नाही हे जर तुम्हाला पाहायचे असेल तर आपल्या चॅनलवर देखील यासाठीचा सविस्तर असा व्हिडिओ उपलब्ध आहे. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील त्या व्हिडिओची लिंक देण्यात आली आहे. तर अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.